घणसोली रेल्वे स्थानकासमोरील श्री मनोशी कॉम्प्लेक्स, सेक्टर 3, घणसोली येथील व्यावसायिक गाळ्यामध्ये डी टेक डाटा सोल्युशन नावाने प्लेसमेंट सुरू असून सदर प्लेसमेंटचे मालक अजय पांडे व राघवेंद्र पांडे यांचा मालकीचे असून डी टेक डेटा सोल्युशन हा या नावे संबंधित यांच्या कार्यालयामधून सोशल मीडियावरील नोकरी.कॉम सारख्या ॲपवर बेरोजगार तरुण तरुणींना नोकरीसाठी ज्यांनी आपली नोंदणी केलेली असते, अशा अनेक सोशल मीडिया साईट्सच्या माध्यमातून सदर पांडे बंधू नावाचा व्यक्ती गरजू तरुण तरुणीचा डेटा मिळून त्यांना फोन करून त्यांच्या कार्यालयात त्यांना चांगल्या नोकरीचे आमिष दाखवून बोलवतात. त्यानंतर नोकरीसाठी आलेल्या संबंधित तरुण तरुणीचे इंटरव्ह्यू घेण्याचा बनाव केला जातो व त्यांना चांगल्या कंपनीत तुम्हाला नोकरी मिळेल, परंतु तुम्हाला आमच्या प्लेसमेंटमध्ये रजिस्ट्रेशन करावे लागेल. याकरता संबंधित गरजू तरुण तरुणीकडून 2500 रुपयांची मागणी केली जाते. तसेच त्या तरुण तरुणीने 2500 रुपयांचा भरणा केल्यानंतर त्यांना सांगण्यात येते की तुमची टायपिंगची एक टेस्ट होणार आहे, त्यासाठी तुम्हाला 2000 रुपये भरावे लागतील आणि त्यानंतर तुम्हाला नामांकित कंपनीमध्ये नोकरी मिळेल, असे बोलून एका तरुण अथवा तरुणीकडून एकूण 4500 ते 5000 रुपये घेतले जातात, अशी माहिती मनसे नवी मुंबई मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी दिली. तरुण तरुणींना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे अकाउंट अथवा बँक ऑफिसमध्ये नोकरी मिळवून देतो असे सांगितले जाते व त्यांना कंपनीचा पत्ता दिला जातो, तिथे जाण्यास सांगितले जाते व तिथे गेल्यानंतर संबंधित तरुण तरुणीला समजते की आपल्या शिक्षणानुसार व आपल्याला सांगितलेल्यानुसार आपल्याला नोकरी मिळत नाही आहे. कुठल्या तरी कॉल सेंटरचा हा पत्ता आहे आणि आपली फसवणूक झाल्याचे संबंधित तरुण तरुणींच्या लक्षात येते, असे गजानन काळे यांनी नमूद केले. अशा प्रकारच्या तक्रारी अनेक दिवसांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे येत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून संबंधित पांडे बंधू सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींना फसवत आहेत. याआधी देखील अनेकदा फसवणूक झाल्यानंतर तरुण तरुणी दाद मागण्याकरिता कोपरखैरणे पोलीस स्थानकात गेलेले आहेत. पोलीस प्रशासनाला न जुमानता संबंधित पांडे बंधू वेगवेगळ्या नावाने कंपनी टाकून पुन्हा पुन्हा बेरोजगार तरुण तरुणींची फसवणूक करीत आहेत. संबंधित पांडे बंधूवर FIR दाखल करून कठोर गुन्हा नोंदवावा, तसेच आजपर्यंत ज्या तरुण तरुणींना यांनी फसवलेले आहे त्यांचे पैसे परत मिळवून द्यावेत. सदर प्रसंगी मनसेच्या शिष्टमंडळात गजानन काळे, संदीप गुलगडे, शहर संघटक रस्ते आस्थापना विभागाध्यक्ष नितीन नाईक, विशाल चव्हाण, चंद्रकांत डांगे, नागेश लिंगायत, सखाराम सकपाळ, उपविभाग अध्यक्ष अक्षय नाईक, श्याम वाघमारे, गौतम किरवले, मंगेश पाटील, विजय शिंदे, शाखा अध्यक्ष निलेश जाधव, विठ्ठल साळुंके आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.